ये है India मेरी जान में तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही पोचलो आहे मारलला. आम्ही देवरुखवरून रिक्षा पकडली आहे आणि 14 किलोमीटरच्या अंतरावर मारल आहे. मारलतून 3 किलोमीटर अंतरावर श्री मार्लेश्वर देवाचं मंदिर आहे. आम्ही श्री मार्लेश्वर देवाच्या मंदिरात बघायला आणि मार्लेश्वरचा धबधबा बघायला चाललो आहे. तुम्ही पण बघा आणि video पूर्ण बघा. चला बघूया. हे आहे मार्लेश्वरचा डोंगर, बघा किती छान दिसतंय.
माकडा वाकडा घेतोय.
आम्ही मार्लेश्वरच्या खाली पोचलो आता.
हा, तेच बोलत.
देवरुखमधून मार्लेश्वर यायला तुम्हाला STची बस पण भेटेल आणि तुम्ही प्रायव्हेट रिक्षा करून पण तुम्ही येऊ शकता.
मारल मारल मार्लेश्वर देवस्थान मारल.
आम्ही प्रायव्हेट रिक्षा करून इथे आलो आहे.
तोंडून आलो ना, काय झालं?
रिटर्न 600 रुपये भाडं आम्ही त्यांना दिले आहे रिक्षावाल्यांना. इथून सुमारे 300 पायऱ्या चढून आम्ही पोहोचू शकतो श्री मार्लेश्वर देवस्थानाला आणि तिथेच खाली आहे श्री मार्लेश्वरचा धबधबा पण.
लंगूर आहे ते, लंगूर, हे लंगूर आहे, लंगूर बोलतात त्याला. हा, आमच्या गावात नाही असते. आता हे सगळं चढायला.
पायी चढताना तुम्हाला बाजूलाच सगळं ग्रोसरी शॉप पण दिसेल, टोपीचे खिलोनचे शॉप पण इथे आहे आणि जेवणसुद्धा कोकम सरबत, फ्रूट सरबत सगळं इथे भेटेल तुम्हाला आणि प्रसाद पण भेटेल. इथे बघू शकता तुम्ही, प्रसाद आहे आणि कोकम सरबतचं सगळं स्टॉल पण इथे आहे.
हाय बोला, हाय बोला.
हाय हाय, आम्ही आलो आहे मार्लेश्वर मंदिरात. हे मंदिर देवरुखच्या जवळच आहे, मारलमध्ये. shiv महेश्वर शंभू पिनाकी श्री शशिशेखर महादेव विरूपाक्ष कपार्दी नीललोहित.
फक्त video बस झालं.
आलो.
दादा बसा ना, सरबत घ्या, लिंबू पाणी, कोकम रस, आवळा सरबत, ताक.
पायरी चढून आम्ही खूप दमलो आहे, म्हणून ताकवेला आम्ही थांबलो येथे. हे बघा किती निसर्गरम्य दिसते आहे आणि आम्ही पायरी चालायला सुरुवात केली आहे.
म्हातारा आपलं ते वाटर डोल लावून. हा वाटोळ लावून घासणार बरोबर.
मंदिराच्या दुसऱ्या बाजूला पत्र्याची पायरी दिली आहे. ही पायरी खाली मारलच्या धबधब्याला घेऊन जाते. हे बघा, नंतर दगडाची पायरी सुरू होते. हे गव्हर्नमेंटनी आता पत्र्याची पायरी बनवली होती. आता नंतर दगडाची पायरी पण इथे सुरू झाली आहे. हे बघा किती निसर्गरम्य दिसत आहे. डोंगराच्या खाली मारलचा धबधबा आहे.
आपण काय न ए मोठे आंघोळ करून कसं काय चाललं पावसाळ्यात, तू विचार कर ना. काय करतील आंघोळ तरी पण तो विचित्र नाही वाटत तुला? तिकडे हातपाय धुवायला आलो ना आपण. इकडनं कुठं जागा उतरायला? काय हा जा कट्ट्यात.
आपण ऐकू शकता वाहता पाण्याचा मधुर स्वर. बघा डोंगर किती निसर्गरम्य आहे दृश्य. आणि इथून आम्ही पुढे जातो आहे मार्लेश्वर धबधब्याला. हे पाणी सगळं धबधब्यावरून येत आहे. सुमारे आम्ही इथे डिसेंबर एंडिंग आणि फर्स्ट जानेवारीला गेलो होतो, म्हणून इथे पाणीचं प्रमाण थोडे कमी आहे. पावसामध्ये इथे आम्ही येऊ शकत नाही, इथे एंट्री नाही आहे. बघा सगळे इथे फोटो काढतात. हे बघा पाणी वाहत चाललेलं आहे.
दगडाच्या मार्गावरून आम्ही पोहोचलेलो आहे मार्लेश्वर धबधब्याला.
हा
हे बघा, समोरच आहे मार्लेश्वर धबधबा.
काय बोलतो? ठीक आहे. हा जायचं, पाहून जायचं. हा <laughs> कसं काय बघ.
आपण बघू शकता धबधब्या पाणी किती साफ आणि स्वच्छ आहे. इथे सगळे आंघोळ करत आहे. आणि हे बघा मार्लेश्वर धबधबा पाणी किती वाहत चाललेलं आहे. आणि इथून पूर्णपणे निसर्गरम्य दृश्य.
तुझा video नाही काढला ना? जायचं तिकडं.
आता आम्ही आंघोळ करून इथे बाहेर आलेलो आहे आणि इथे बाजूलाच आहे श्री दत्तात्रय देवांचं मंदिर. आणि इथे माकड पण बसले आहे बघा, तुम्ही बघू शकता. इथून परत आम्ही वरती जाणार आहे श्री मार्लेश्वरच्या दर्शनासाठी. हे बघा, हे वरती जाण्याची पायरी आहे. हे बघा, बघू शकता बाहेरचे बाल्कनीसारखं बनवलं येत आहे. आणि हे आहे श्री मार्लेश्वर देवांच्या मंदिर. इथे हातपाय धुण्यासाठी बाहेर पाणी पण ठेवलं आहे. हे आतमध्ये गुफामध्ये श्री शंकराचे पिंडी पण आहे. इथे मंदिराच्या बाहेर फोटो काढू शकत नाही, पण इथे सगळेजण फोटो काढत आहे. हे बघा. आणि इथे आतमध्ये गुहात आहे श्री शंकराच्या मंदिर. आतमध्ये श्री मल्लिकार्जुन देवाचे मंदिर पण आहे. समोर नंदी देव आहे. आणि ते समोर आहे श्री मार्लेश्वर देवाचे मंदिर. आणि इथे श्री मल्लिकार्जुनचे बी पिंड आहे, हे तुम्ही बघू शकता.
समोरची उचला पाहिजे ती कोणी ती
श्री मल्लिकार्जुन महादेवची पिंड,
व्यक्ती समयावर ठेवू नका. उचला ती उचला.
किती पिंड इथे आतमध्ये आहे.
हा इथं धुरं येतो दुकानात कोणी ठेवला ना ती समोर ठेवत नका, सगळा उचला नाही.
सांगते नागोबा पण आहे.
मान्य करून घ्या.
मंदिराच्या बाहेर बघा किती निसर्गरम्य दृश्य आहे आणि समोरच मंदिर आहे श्री मार्लेश्वर देव मंदिर. इथे सगळेजण फोटो काढत आहे. श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र. मी पण इथे सेल्फी काढलेली आहे. इथे बघा माकड पण जास्त आहे इथे. इथे सगळं माकडाला जेवण आणि नाश्ता देत आहे. आता आम्ही दर्शन करून परत आलो आहे आणि इथेच आपलं पादत्राणे ठेवण्यासाठी स्टँड पण आहे, चप्पलचं स्टँड पण आहे इथे. इथे संक्रांती दिवशीला जत्रा भरते. जत्रेला जे पालखी येतात इथे थांबतात. हे बघा पालखीचे ठेवण्याचे स्थान आहे. इथे सगळ्या देवांचे नाव पण इथे लिहिलेलं आहे की इथे या देवाची पालखी इथे थांबणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला माझा ब्लॉग? video आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, आम्ही devrukh दर्शन करून आलो आहे. आमचे काका भेटले होते एक, त्यांनी आम्हाला दर्शन करून गेले. तुमचं नाव सांगा
संतोष करंडे, संतोष अनंत करंडे.
आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, 9975911870.
मोबाईल नंबर सांगा तुम्ही. चालेल. तुम्ही आवर्जून इथे भेट द्या आणि काकाला भेटा devrukh ला.
चला, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. हां.